आरोग्यम धनसंपदा. आरोग्य ही खरी आयुष्यातील श्रीमंती आहे आणि संपत्ती आहे असं म्हणतात. परंतु अशातच देशामध्ये एका महाभयंकर रोगानं थैमान घातलं. बघता बघता हा रोग आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आला. त्याची दिवसेंदिवस वाढ होत गेली आणि बघता बघता एक दिवस असा आला, संपूर्ण देशाला थांबावं लागलं. जो देश चालत राहायचा, जो देश धावत राहायचा, जो देश काम करत राहायचा, जो देश कष्ट करत राहायचा, अशा देशाला कोरोनासारख्या महाभयंकर रोगाने पूर्णपणे थांबवलं. त्याला कारणही अगदी तसंच होतं, रोगही तितका गंभीर होता. अशातच लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण झाली आणि लॉकडाऊन परिस्थितीमुळे गोरगरीब कुटुंबांचे रोजगार बंद झाले. त्यांना आपल्या उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. अशा सुमारे 22,000 गोरगरीब कुटुंबांना घरपोच रेशन आणि धान्याचं किट पोहोचवण्यासाठी मावळ तालुक्याचे कार्यसम्राट दमदार आमदार आदरणीय सुनीलांना शंकरराव शेळके यांच्या माध्यमातून आणि लोकसहभागातून प्रयत्न केले गेले. गोरगरिबांसाठी तालुक्यात 6 ठिकाणी अन्नछत्र उभारले. नागरिकांनी कोरोनाचे संक्रमण टाळण्यासाठी सर्वत्र जनजागृती करीत लॉकडाऊनचे नियम पाळण्यासाठी प्रयत्न देखील केले. प्रत्येकाला लस मिळावी, ही लस मिळण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून प्रत्येक गावात कोरोना लसीकरण केंद्र उभारण्यात आलं. तालुक्यातील रुग्णालयांसह अनेक ठिकाणी कोविड सेंटर उभारून रुग्णांना सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. सर्वसामान्य नागरिकांना कोविड काळात मदतीसाठी वडगाव येथे कॉल सेंटर व मदत कक्षाची स्थापना देखील अण्णांच्या माध्यमातून करण्यात आली. यामध्ये काले कॉलनी येथील जुनी इमारत जीर्ण व अत्यंत दुरावस्थेत होती. या रुग्णालयासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सुमारे 2 कोटी 60 लक्ष रुपये खर्च करून इमारतीच्या नूतनीकरणासह भांडारगृह, ऑक्सिजन निर्मिती प्लांट उभा करण्यात आला. ऑक्सिजनचा अत्यंत तुटवडा भासत असल्याने पार्थदादा पवार फाउंडेशनच्या माध्यमातून ऑक्सिजन सिलेंडर 6 व्हेंटिलेटर मशीन उपलब्ध करण्यात पाठपुरावा केला. त्याचप्रमाणे कान्हे व काले कॉलनी या ग्रामीण रुग्णालयात 1 कोटी 20 लक्ष रुपयांचं ऑक्सिजन निर्मिती प्लांट उभा करण्यात आलं. रुग्णांची प्रवासासाठी होत असलेली हेळसांड लक्षात घेऊन आमदार स्थानिक विकास निधीसोबत स्वखर्चातून 4 रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आल्या. सदर रुग्णवाहिकांच्या माध्यमातून प्रत्येकाला मोफत सुविधा देखील पुरवण्यामध्ये अण्णा यशस्वी ठरले. असं म्हणतात की प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी अण्णांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोरोना आजाराने ग्रासल्यानं अण्णांच्या समेत काम करणाऱ्या काही सहकाऱ्यांना देखील जगाचा निरोप घ्यावा लागला. त्या ठिकाणी जीवाची पर्वा न करता सर्व सहकारी काम करत होते. हे पाहून अण्णांचं देखील मन गहिवरलं. शेवटी लोक वाचली पाहिजे, सहकाऱ्यांच्या जीवाला कुठलाही धोका नाही झाला पाहिजे, असे अनेक प्रश्न अण्णांच्या मनामध्ये सतत असायचे. परंतु माझी लोकही सुरक्षित राहिली पाहिजे, माझ्या जनतेला अन्न आणि निवारा मिळाला पाहिजे, यासाठी वाटेल ते करण्याची तयारी अण्णांनी ठेवली. जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत मदत पोहोचवली. अशा या अवलियाला आरोग्यदूत म्हणून संबोधत असताना मनापासून आनंद होत आहे. म्हणून अण्णांसाठी मला म्हणावंसं वाटतं, वेड समाजसेवेचे त्यांना अगदी लहानपणापासून कार्यसिद्ध करून दाखवलं. विधानसभा सदस्य पदातून कोरोना महामारीत सुद्धा किराणा माल, औषध, रुग्णांची प्रत्यक्ष घ्यायचे भेट, पर्वा न केली जीवाची, घरोघरी मदत घेऊन थेट.
बोलणं एवढं नम्र आहे, करतात परक्यालाही आपला. मदतीला आलेला रिकामा न जावा हा बाणा त्यांनी जपला. आवड आहे वाचनाची, छंद आहे समाजसेवेचा, आम्हाला अभिमान आहे तुमचा, केला संकल्प तालुक्याच्या विकासाचा. हजारो शेतकरी आणि युवक बांधव यांची बांधली आहे मोठ, सामान्य जनतेचे आशीर्वाद पाठी धरुणी आईवडिलांचे बोट. अण्णा, या काव्यातून तुम्हाला शुभेच्छा आणि मुजरा. आदर्श उदाहरण आज जबाबदारी प्रतिदक्ष, तुम्हीच आहे जनतेच्या मनातील खरे विधानसभा सदस्य, खरे विधानसभा सदस्य. धन्यवाद.